हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला राजाराणी कोचिंग पद्धतीने 36 साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पेपर कटिंग अगदी डिटेलमध्ये सांगणार आहे. तर इथे प्रिन्सेस कट ब्लाऊजचं ड्राफ्टिंग मी इथे तुम्हाला समजावून सांगते. तर इथे बघा, पूर्ण उंची ब्लाऊजची आहे 14 इंच, छाती 36 इंच आहे, कमर 32 इंच आहे, शोल्डर 16 इंच आहे. तर फ्रंट पार्ट हा आपला या पद्धतीने येणार आहे, फ्रंट ओपन येणार आहे आणि बॅक पार्टला या पद्धतीने मी गळ्याचा शेप देणार आहे. तुम्हाला कोणता द्यायचा आहे तो तुम्ही देऊ शकता, ठीक आहे. तर या आता ड्राफ्टिंगनुसार आपण कटिंग कसं करायचं बोटनेक ब्लाऊजचं ते बघूया. तर अगदी सोपी पद्धत आहे, बारकाईने तुम्ही व्हिडिओ बघायचा आहे तरच तुमच्या लक्षात येणार आहे. तर सर्वात अगोदर आपण बॅक पार्टचं कटिंग करणार आहोत, त्याच्यामुळे सर्वात अगोदर मी पूर्ण उंची ब्लाऊजची टाकून घेतली. पूर्ण उंचीमध्ये मी इथे 1 इंच प्लस केलेला आहे आणि त्याचं मार्किंग करून घेतलं. जेवढी तुमची पूर्ण उंची असेल त्याच्यात 1 इंच प्लस करायचं, ठीक आहे. तर आता शोल्डर किती घ्यायचं, तर तुमचं जेवढं रेडी शोल्डर आहे त्याचं निम्मं करायचं. इथे 16 इंच शोल्डर आहे तर मी 8 इंच त्याचा निम्मा घेतलेला आहे बघा, आणि ते शोल्डरचं मार्किंग केलं आणि त्याची रेषा आहे ती इथे आखून घेतली, ठीक आहे. तर इथे बघा 2.5 इंच कंपल्सरी सगळ्यासाठी मार्किंग करायचं आहे. आता इथे व्यवस्थित मी मापे कशी टाकत आहे बघा, शोल्डरवरती 2.5 इंच कंपल्सरी टाकायचं आहे, कारण की मानेचा भाग पण आपला मोजला जातो बघा हा इथला, त्याच्यामुळे 2.5 इंचाचं आपलं ते माप आहे ते कंपल्सरी सगळ्यासाठी घ्यायचं आहे. तर त्याचं मी मार्किंग केलं आणि इथून खाली 1 इंच प्रॉपर जायचं आहे सर्व साईजसाठी, ठीक आहे. इथपर्यंत तुम्हाला समजलं. तर इथे बघा आता हा 2.5 इंचाचा जो पॉईंट आहे तिथून 1 इंचाचं जे आपण शोल्डर उतार दिलेला आहे तिथपर्यंत असं जोडून घ्यायचं व्यवस्थित. आता मुंड्याचं मार्किंग कसं करायचं, तर त्याच्यासाठी एक छोटासा फॉर्म्युला आहे, म्हणजे तुम्ही कोणत्याही साईजचा मुंडा आहे तो किती घ्यायचा, शोल्डर किती घ्यायचं हे तुम्हाला अडचण येणार नाही. तर बघा मुंडा आपला कसा घ्यायचा, मुंड्याचं मार्किंग कसं करायचं बघा. तर जेवढी छाती आहे तुम्हाला त्याला 6ने भागायचं आहे. 36 भागिले 6 आलं 6 इंच आणि त्याच्यात 1.25 इंच प्लस करायचं आहे, तर टोटल किती आलं 7.25 इंच, ठीक आहे. तर इथे मी 7.25 इंचावरती मार्किंग करून घेते. तुमची जेवढी काही छाती असेल त्याला 6ने भाग द्यायचा आहे आणि त्याच्यात 1.25 इंच प्लस करायचा आहे. तर ही मोठी साईज आहे म्हणून मी 1.25 इंच प्लस केलेला आहे. जर तुमची 30पर्यंत छाती असेल, 28 ते 30पर्यंत, तर तुम्ही 1 इंच प्लस करायचं आहे मुंड्यामध्ये, ठीक आहे. तर इथे बघा मुंड्याचं मार्किंगचा फॉर्म्युला तुम्हाला लक्षात आला का? चला तर मग आता पुढे आपण इथे छातीचं मार्किंग कसं करायचं ते बघूया. तर छातीमध्ये काय करायचं आहे, बोटनेक ब्लाऊजमध्ये 2.5 इंच प्लस करायचं असतं. तर इथे 36 छाती आहे, त्याच्यात 2.5 इंच प्लस केलं तर आलं 38.5 इंच, बघू शकता.
ठीक आहे. आता 38.5 इंचाचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे आणि जो काही तुमचा भाग येईल तो छातीचं मार्किंग तिथे आपण करून घ्यायचं आहे. तर इथे आलेलं आहे 9.75 इंच. छातीचं मार्किंग येणार आहे आपलं 9.75 इंचावरती. ठीक आहे. इथे लक्षात आलं मी कशा पद्धतीने फक्त 2.5 इंच आपल्याला छातीमध्ये वाढवायचं आहे, कारण की हा बोटनेक ब्लाऊज आहे त्याच्यामुळे आपण इथे एक्स्ट्रा मार्जिन इथे वाढवत आहोत. ठीक आहे. तर छातीमध्ये आपल्याला 2.5 इंच वाढवून त्याचा चौथा भाग करायचा आहे बघा. तर तो आलेला आहे 9.75 इंच आणि त्याच्या पुढे 1.5 इंच घेतलेला आहे. तर बघा प्रत्येक पॉईंट मी तुम्हाला सविस्तर क्लिअर करत आहे. व्हिडिओ अगदी व्यवस्थित बघायचा आहे तरच तुमच्या लक्षात येणार आहे. पहिल्यांदाच बघत असाल तर थोडासा डोक्यावरून जाणार आहे, कारण की प्रत्येक व्हिडिओ मार्किंगमध्ये तुम्हाला जर फॉर्म्युला वापरायचा असेल तर व्यवस्थितच बघावं लागेल आणि एकदा बघितल्यानंतर सहज तुमच्या लक्षात येणार आहे. ठीक आहे. तर इथे खालच्या साईडला काय केलं मी, कमरेचा चौथा भाग टाकला, 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच पुढे कंटिन्यू मार्जिन घेतलेला आहे. नेहमीप्रमाणे आपण जसं घेतो ब्लाऊजला तसं कमरेचा चौथा भाग घेतला, 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच मार्जिन घेतलेला आहे. ठीक आहे. तर इथे बघा आता मुंड्याचं मार्किंग करताना काय करायचं आहे, मुंड्याचा इथे मध्य करायचा आहे. ठीक आहे. आणि इथे बघा आता काय करायचं, वरती शोल्डर किती घेतला आपण, 8 इंच घेतलं, तर इथे किती घ्यायचं आहे, 7 इंच घ्यायचं आहे, 1 इंच कमी करायचं. ठीक आहे. ते 7 इंच घ्यायचं. आपण बॅक पार्ट कट करत आहोत त्याच्यामुळे हे अर्धा इंच आपल्याला आतमध्ये घ्यायचं आहे. 1 इंचाचं मार्किंग आहे ते फ्रंट मुंड्याचं होतं, पण आपल्याला बॅक पार्टचं कटिंग करत आहोत म्हणून अर्धा इंच आत घेतलं आणि इथून इथे अशी तिरकस रेषा आखायची आहे आपल्याला शोल्डर उतारापासून खाली. ठीक आहे. आणि इथे किती होतं, 8 इंच, आणि इथे खाली किती घ्यायचं आहे आता आपल्याला अर्धा इंच कमी करायचं आहे, म्हणजे आलं 7.5 इंच आणि तिथून पुढे 1 इंच आत घ्यायचं. ठीक आहे, या पद्धतीने. आणि असा हा आपल्याला मुंड्याचा प्रॉपर शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा किती परफेक्ट आलेला आहे. समजलं नसेल तर पाठीमागे व्हिडिओ घेऊन नक्की बघा, सहज लक्षात येईल. तर वरती आपण किती घेतलं, 8 इंच घेतलं, खाली अर्धा इंच कमी करून 7.5 इंच घेतलं आणि पुढे 1 इंच मार्किंग करून असं मुंड्याचा शेप देऊन घेतलेला आहे, बघू शकता. तर मार्किंग पण मी प्रॉपर सगळ्याचं लिहिलेलं आहे आणि तुम्हाला व्यवस्थित सांगत पण आहे. ठीक आहे, तरी देखील समजलं नसेल तर कमेंटमध्ये विचारा. तर इथे बघा आता काय करायचं आहे, जेवढी तुम्हाला गळा रुंदी घ्यायची आहे तेवढी घ्यायची आहे, 3.5 इंच, 4 इंच, तुम्हाला जेवढा ब्रॉड नेक आवडतो त्या पद्धतीने तुम्ही गळा रुंदी घ्यायची आहे. तर मी इथे 4 इंचाचं घेतलेलं आहे, कारण की शोल्डर आहे ते खूप असं हेवी आहे त्याच्यामुळे. आणि ते गळ्याची उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त. तर मी ते 3.5 इंचावरती घेतलेलं आहे, कारण की थोडंसं खालच्या साईडला गळा आहे तो हवा आहे बोटनेक, जास्त वरती नको आहे म्हणून. ठीक आहे, तरी मी ते 3.5 इंचावरती गळा उंचीचं मार्किंग केलं आणि त्याचा बॉक्स आखून घेतला आणि ते कर्व स्केलच्या सहाय्याने बोटनेकचा शेप आहे तो देऊन घेत आहे. तर अर्धा इंचाचं आपलं शिलाई मार्जिन सोडून इथे मी बोटनेकचा शेप आहे तो देऊन घेतला. तर इथे मला शेप आहे तो थोडासा विचित्र वाटत होता, त्याच्यामुळे मी थोडासा त्याला व्यवस्थित करून घेतला गोलाकार शेपमध्ये. तर बघा आपल्याला समजतं ना लगेचच व्यवस्थित असा गोल राऊंडमध्ये मी तो शेप आहे तो प्रॉपर देऊन घेतला. बघा किती परफेक्ट आलेला आहे. ठीक आहे, आता इथे बघा 1.5 इंच ते 1.75 इंचापर्यंत तुम्हाला जेवढं आहे आवडतं तेवढं तुम्ही मार्किंग सोडू शकता. ठीक आहे, आणि इथे बघा 4 इंचाचाच परत इथे मार्किंग केलं आणि खालच्या साईडला जेवढा ब्रॉड तुम्हाला गळा घ्यायचा आहे तेवढा घेऊ शकता. मी 7.5 इंचावरती घेतलेला आहे. आता इथे 4 इंचाचा बॉक्स आपण आखून घेऊया आणि याच्यामध्ये तुम्हाला जेवढा हवा कोणता हवा आहे तो गळा तुम्ही काढू शकता. ठीक आहे, या बॉक्समध्ये तुम्हाला जो कोणता गळा आवडेल तो तुम्ही काढू शकता. तर मी इथे या पद्धतीने गळा आहे तो घेतलेला आहे. बघा अशी कोपऱ्यातून तिरकी लाईन आखून घेतली आणि या पद्धतीने असा सुंदर असा शेप आहे तो मी त्याच्यामध्ये देऊन घेतलेला आहे गळ्याचा. बघा, तर आजकाल हा गळा आहे तो खूप ट्रेंडमध्ये आहे ब्रायडल नेकमध्ये. ठीक आहे, आणि ते खालच्या साईडने सरळ तुम्हाला ठेवायचं असेल तर ठेवू शकता किंवा असं क्रॉस पण घेऊ शकता. बघा मी या पद्धतीने दाखवल्याप्रमाणे. ठीक आहे, तर एकदम परफेक्ट आपला इथे बॅक पार्ट रेडी झालेला आहे बघा. आणि याच्यामध्ये काही समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारत चला. पहिल्यांदाच जर तुम्ही या पद्धतीने ब्लाऊज बघत असाल राजाराणी कोचिंग पद्धतीने तर थोडासा अवघड वाटणार आहे, पण तुम्ही प्रॅक्टिस जर केली तर तुमच्या सहज लक्षात येणार आहे. प्रॅक्टिस करत करतच तुमच्या सर्व मापे लक्षात येणार आहेत नेक्स्ट ब्लाऊज कटिंग करताना. ठीक आहे, तर इथे थोडीशी एक टिप्स आहे बघा, मुंड्याच्या साईडने 0.25 इंचावरती आपल्याला या पद्धतीने मार्किंग करायचं आतल्या साईडला आणि मुंडा कट करून घ्यायचा आहे. मुंड्याचा शेप आपला प्रॉपर येतो आणि बाही आहे ती एकदम सुंदर बसते मैत्रिणींनो. तर ही एक टिप्स लक्षात ठेवा बॅक पार्टमध्ये, फ्रंट पार्टमध्ये पण सेम करायचं आहे, मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. एवढ्या सोप्या पद्धतीने तुम्हाला राजाराणी कोचिंग पद्धतीने कोणीच ब्लाऊज कटिंग शिकवणार नाही मैत्रिणींनो. तर फ्रंट पार्टलासुद्धा आता जेवढं आपण बॅक पार्टला शोल्डर घेतलेलं होतं 8 इंचाचं तेवढंच घ्यायचं आहे आणि त्या सेम मार्किंग आहे बघा, 1 इंच शोल्डर उतार द्यायचा, 2.5 इंच गळ्याचं मार्किंग करायचं. ठीक आहे, आता गळ्याच्या मार्किंगपासून 2.5 इंचाचं जे मार्किंग केलेलं आहे तिथून शोल्डर उतार असा क्रॉसमध्ये जोडून घ्यायचा. आता इथे मुंड्याचं मार्किंग किती आलेलं होतं आपलं 7.25 इंच, ते इथे टाकून घ्यायचं फ्रंट पार्टलासुद्धा. ठीक आहे, आणि इथे मिडलमध्ये एक डॉट दिला कारण की लाईन तिरकी जायला नको म्हणून, आणि असं मुंड्याचं मार्किंग करून घेतलं. आणि छातीचं मार्किंग किती आलेलं होतं आपलं 9.75 इंच, तर 9.75 इंचावरती मार्किंग करायचं आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं.
ठीक आहे, तर आता फ्रंट पार्ट आपला पटपट पटपट तयार होणार आहे, कारण की बॅक पार्टची सर्व मापे आपल्या लक्षात आहेत. तर इथे सेम आता मुंड्याचं मार्किंग करून घेतलं बघा मिडलमध्ये आणि आता इथे 7 इंचावरती मार्किंग करायचं. इथे 8 इंच होतं, इथे 7 इंचावरती केलं आणि खालच्या साईडला 7.5 इंचावरती आपलं मार्किंग येणार आहे. तर तिथे पण मी एक पॉईंट देऊन घेतला. ठीक आहे, खालच्या साईडला आपल्याला या पद्धतीने मार्किंग करायचं आहे. आणि आता बघा इथे 1 इंचाचं मार्किंग केलेलं होतं आतमध्ये, तिथे मी असं शोल्डर उतारापासून क्रॉसमध्ये तिरकी लाईन आखून घेतली. ठीक आहे, तर इथे 7.5 इंचाच्या मार्किंगपासून पुढे 0.75 इंच आता पुढच्या मुंड्याच्या शेपसाठी मार्किंग करायचं. बॅक मुंड्याला आपण 1 इंचावरती केलं, फ्रंट मुंड्याला इथे 0.75 इंचावरती करायचं आहे. तर आता हे सर्व पॉईंट जोडत आपल्याला पुढच्या मुंड्याचा शेप असा स्केलच्या साहाय्याने सुंदर असा देऊन घ्यायचा आहे. बघा एकदम प्रॉपर शेप येतो. ठीक आहे, आलं का लक्षात तुम्हाला मुंड्याचा शेप कसा दिला. आणि इथे 0.25 इंच आतल्या साईडला घ्यायचं आणि असं मार्किंग करून घ्यायचं मुंड्याचं. मी मगाशी सांगितलं होतं तुम्हाला, तर न विसरता हे मुंड्याचा शेप आहे तो आपल्याला या पद्धतीने मार्किंग करायचा आहे, म्हणजे परफेक्ट आपली बाही बसते. तर आता इथे आपल्याला या पद्धतीने उंचीचं मार्किंग करायचं आहे. तर फ्रंट पार्टमध्ये आपल्याला 1.5 इंच वाढवायचं असतं उंचीमध्ये. ठीक आहे, जर तुमची छाती जर हेवी असेल तर तुम्ही 2 इंच वाढवू शकता, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. किती घेतलं, थोडंसं अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं, एवढं झालं तेवढं झालं, काहीच टेन्शन घ्यायचं नाही. ठीक आहे, छाती कमी असेल तर तुम्ही 1.5 इंच घ्यायचं, छाती जर हेवी असेल तर 2 इंच घ्यायचं आहे पूर्ण उंचीमध्ये. ठीक आहे, तर इथे मी पूर्ण उंचीचं मार्किंग करून घेतलं आणि त्याची रेषा आहे ती आखून घेतली. अजिबात कन्फ्युजन करून घ्यायचं नाही. तर इथे बघा 2.5 इंचाच्या लाईनपर्यंत मी इथे या पद्धतीने मिडल पॉईंट काढून घेतला. आता इथे 3 मार्क आपल्याला करायचे आहेत. कशा कशाचं, गळ्याचं मार्किंग, तसेच उभा टक्सचं मार्किंग करायचं आहे. तर उभा टक्स आलेला आहे 10 इंच, तर त्याच्यात अर्धा इंच मी शिलाई मार्जिन ॲड केलं आणि 10.5 इंचावरती मार्किंग केलं. जेवढा काही टक्स पॉईंट येईल त्याच्यात अर्धा इंच तुम्ही प्लस करायचं आहे आणि त्याचं मार्किंग करून घ्यायचं. ठीक आहे, आणि ते पूर्ण उंचीचं मार्किंग येतं आपलं. असे 3 मार्किंग येतात या मिडल पॉईंटपासून आपले बघा, गळ्याच्या उंचीचं, टक्स पॉईंटचं आणि पूर्ण उंचीचं. ठीक आहे, तर हे सर्व आता रेषा आहेत ते आपण आखून घेऊया मार्किंगच्या, म्हणजे आपल्याला मापे टाकायला सोपं जाईल. तर इथे 4 इंच आपण गळा खोली घेतलेली होती, सेम त्याच पद्धतीने 4 इंचाचे इथे मी गळा आहे तो आखून घेतला आणि बॉक्स आखून घेतलेला आहे बघा मार्किंग करून. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे आपलं शिलाई मार्जिन जेवढं जातं तेवढं मी क्रॉसमध्ये आखून घेतलेलं आहे, कारण की तिथून आपल्याला खाली गळ्याचा शेप द्यायला सोपं जातं. तर या पद्धतीने गळ्याचा शेप आहे तो मी ड्रॉ करून घेतला. तुम्हाला जर हाताने देता येत असेल तर तुम्ही हाताने पण देऊ शकता.
तर येथे बघू शकता स्केलच्या सहाय्याने मी असा थोडासा डीप गळा आहे तो ताईने सांगितलेला होता म्हणून दिलेला आहे. तुम्हाला जर डीप नको असेल तर तुम्ही गळा कमी करून बोटनेकचा शेप देऊ शकता, काहीच हरकत नाही. तर इथे बघा अपेक्स टू अपेक्स पॉईंट इथे माझा 8 आहे, त्याच्यामुळे त्याचा मी निम्मा केला आणि 4 इंच आलेला आहे बघा. आणि थोडंसं शिलाई मार्जिन मी त्याच्यात वाढवलेलं आहे. इथे बघा 4 inch apex to apex point घेतलेला आहे. तुमचा जेवढा काही येईल त्याचा निम्मा करायचा आणि त्याच्यात पाव इंच वाढवायचं. ठीक आहे. आणि इथे त्याच्यात अर्धा इंच कमी करून घ्यायचं. इथे किती घेतलं त्याच्यातून अर्धा इंच कमी करायचं आणि त्याचं मार्किंग करून घ्यायचं. ठीक आहे. तर इथे बघा आता टक्स कसा घ्यायचा, तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जर हेवी जर तुमची छाती असेल तर तुम्ही 2.5 इंचापर्यंत टक्स घेऊ शकता आणि छाती जर मीडियम असेल तर तुम्ही 2 इंचापर्यंत हा टक्स घ्यायचा आहे. ठीक आहे. या पद्धतीने 2 इंचाचा मी टक्स घेतलेला आहे मीडियम छाती असल्यामुळे. आता ही या टक्सची लाईन आहे ती आपण आखून घेऊया. तर अगदी सोपी पद्धत आहे. पहिल्यांदा तुम्हाला खूप अवघड वाटणार आहे, पण हळूहळू तुमच्या लक्षात येणार आहे कशा पद्धतीने मी मार्किंग करत आहे. ठीक आहे. तर इथे कमरेचं मार्किंग करताना काय करायचं, पूर्ण टक्स आहे तो आपल्याला फोल्ड करायचा आहे आणि जेवढी तुमची कंबर आहे त्याचा चौथा भाग टाकायचा. तर कंबर किती आहे, 32 इंच, त्याचा चौथा भाग टाकला 8 इंच, पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं आहे की नाही. सोपी पद्धत कमरेचं मार्किंग करायचं. तर बघा आता शिलाई मार्जिनला शिलाई मार्जिनची रेषा आखून घेऊया. ठीक आहे. तर इथे बघा ही तिरकी लाईन आहे ना, त्याच्यात आपल्याला 4 भाग करायचे आहेत. पहिला मिडलला केला, नंतर राहिलेले ह्याचे 2 भाग करून घेतले बघा मधोमध या पद्धतीने. तर सर्वात खालचा जो पॉईंट आहे तिथे अर्धा इंच आपल्याला वाढवायचा आहे बाहेरच्या साईडला बघा, या अर्धा इंच वाढवलं, इथे पाव इंच वाढवायचं आणि इकडे आतल्या साईडला पाव इंच वाढवायचं. आता हे सरळ जोडायचं. आता हे मार्किंग आपण फक्त जोडून घ्यायचे बघा, असा हा खोलगट शेप देऊन घ्यायचा आणि इथून टक्स पॉईंटपासून असा हा गोलाकार थोडासा शेप द्यायचा आहे, जास्त नाही. ठीक आहे. असे पॉईंट जोडत आणायचे फक्त. तर आता इथे मुंड्यातला टक्स घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, 1.5 इंचाचं मार्किंग करायचं आहे मुंड्याच्या लाईनवरती. तर ते 36 साईजसाठी मी 1.5 इंचावरती करत आहे. 36च्या आत जर साईज असेल तर 1.25 इंचावरती मार्किंग करा. ठीक आहे. तर हा टक्स घेतल्यामुळे प्रिन्सेस कट आहे तो एकदम परफेक्ट बसतो मैत्रिणींनो. ठीक आहे. तर इथे परत अर्धा इंच मार्जिन सोडून मी इथे 1.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं खालच्या साईडला आणि परत इथे एक दुसरी लाईन आखून घेतली आणि ही मुंड्याची लाईन आहे ती थोडीशी पुढे जाऊ द्यायची आहे लाईन. तर इथे बघा ही लाईन किती आलेली आहे, 5.75 इंच. तर या लाईनवरती टेप फिरवायचा आणि 5.75 इंच कुठे येत आहे तिथे मार्किंग करून घ्यायचं बघा. ही लाईन आहे ती थोडीशी पुढे जाते आपली.
ठीक आहे, इथपर्यंत समजलं. आणि इथे कंपल्सरी अर्धा इंच सर्व साईजसाठी खाली घ्यायचं आहे मार्किंग. ठीक आहे, आणि असं स्केलच्या सहाय्याने आपल्याला हा काटकोन तयार करून घ्यायचा आहे बघा. तर हे कंपल्सरी अर्धा इंच खाली जायचं आहे सर्व साईजसाठी. तर इथे मी कंटिन्यू रेषा पुढे आखून घेतली. आता याच्यातून आपल्याला नवीन आर्महोलचा शेप ड्रॉ करायचा आहे. तर बघा स्केलच्या सहाय्याने मी बरोबर प्रॉपर त्याच्यामध्ये स्केल व्यवस्थित ठेवून हा आकार आहे तो देऊन घेतला. झालं, इतकंच आपलं मुंड्यामधला मार्किंग आहे बघा. थोडंसं किचकट वाटेल, पण जर प्रोफेशनल पद्धतीने जर तुम्हाला घरी बसून शिकायचं असेल तर थोडंसं लक्ष देऊन बघितलं तर सहज सोपं वाटणार आहे तुम्हाला. अगदी सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. तर इथे किती येत आहे तिरकी रेषा, 5.75 इंच. तर ही या दुसऱ्या नमुळत्या रेषेवरती 5.75 इंच कुठे येत आहे तिथं मार्किंग करायचं. आणि किती आलं अंतर तिथलं, पाव इंच. मग पाव इंचाच्या डबल करायचं, किती आलं अर्धा इंच. तर ते मार्किंग शिलाई मार्जिनच्या इकडे करायचं आणि अशी रेषा आखून घ्यायची. आणि इथे हुकलुकच्या साईडला अर्धा इंचावरती अशी तिरकी रेषा आखून घ्यायची नेहमीप्रमाणे. ठीक आहे, आता हा टक्स आहे आपला मुंड्यातला, तो पूर्ण आपल्याला या पद्धतीने मार्किंग करून दाखवते बघा तुम्हाला कोणतं कोणतं मार्किंग आपलं व्यवस्थित इथे क्रॉसमध्ये मी कट करणार आहे बघा. तसेच इथला हा वरचा हा आपला शेप आहे तो मी पाव इंचाचा दिलेला होता तो कट करणार आहोत. मधला टक्स कट करणार आहोत आपण आणि इथं जे आपला नवीन मुंड्याचा शेप आलेला आहे तिथला कट करणार आहोत. ठीक आहे, आणि ते आपण अर्धा इंचाचं वरती घेतलेलं होतं मार्किंग आणि इथलं मार्किंग असं क्रॉसमध्ये तुम्हाला मी आखून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल परफेक्ट आपण कुठे कुठे चेंजेस केलेले आहेत ते. तर इथे मी सर्व लाईन आखून घेतलेले आहे ते सर्व कट करून घेणार आहोत आपण. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. तर आता हा मुंड्यातला टक्स आहे तो आपल्याला असा फोल्ड करून घ्यायचा आहे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर इथे मी अगोदर गम लावून घेते आणि नंतर मग तो फोल्ड करून घेते, म्हणजे आपल्याला पुढचं मार्किंग करायला सोपं जाईल. तर हा पूर्णपणे आपला टक्स आहे तो मायनस होणार आहे. आणि मुंड्याला शेप बघा एकदम प्रॉपर मॅच झालेला आहे बघा. तर ही खासियत असते प्रोफेशनल ब्लाऊज कटिंगमध्ये मैत्रिणींनो. थोडंसं अवघड वाटतं पण ब्लाऊज घातल्यानंतर फिटिंग एवढं अप्रतिम येतं, तुम्हालासुद्धा विश्वास बसणार नाही मैत्रिणींनो. त्याच्यामुळे प्रॅक्टिस करत राहा. एकाच कटिंगमध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणार नाही, तुम्ही सर्व साईजचे कटिंग आहे ते सेम याच पद्धतीने करून पहा, तुम्हाला अगदी सोपं कटिंग वाटणार आहे. तर ती इथे बघा आता मी कटिंग करून घेते व्यवस्थित.
जेवढं मी इथे मार्किंग क्रॉसमध्ये आखलेलं होतं ते सर्व आपल्याला मायनस करायचं आहे आणि ते कट करून घ्यायचं बघा सगळं. मुंड्यातला प्रॉपर मी इथे टक्स चिकटवलेला आहे गमने, बघू शकता. आणि इथे खालच्या साईडचा जो टक्स आहे 2 इंचाचा तो पण कट करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला प्रॉपर आपलं मेजरमेंट आहे ते भेटणार आहे बघा. एकदम सुंदर इथे आपला इथे शेप आहे तो कट झालेला आहे बघा. तर इथे आपल्याला प्रिन्सेस कटला आता आकार द्यायचा आहे गोलाकार वरच्या साईडला. तर काय करायचं, इथून इथपर्यंत त्याचा मध्य करायचा, किती येत आहे त्याचा टेप फोल्ड करून, आणि वरती अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आणि असं स्केलच्या साहाय्याने प्रिन्सेस कटचा शेप आहे तो गोलाकार देऊन घ्यायचा असतो. तर मुंड्यातून खाली इथं अर्धा इंच मी घेतलं आणि असा स्केलच्या साहाय्याने सुंदर असा गोलाकार राऊंडमध्ये शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे बघा. स्केल कशा पद्धतीने मी ठेवलेली आहे, तर परफेक्ट आपला इथे प्रिन्सेस कटचा शेप आलेला आहे बघा. एकदम सुंदर इथे शेप आलेला आहे. आता हा मी कट करून घेते. तर इथे बघू शकता आपला इथे परफेक्ट असा प्रिन्सेस कट आहे तो कट करून तयार झालेला आहे. ठीक आहे, तर आता इथे आपण गळ्याचं कटिंग करून घेऊया. या पद्धतीने गळ्याचं पण कटिंग करून घेतलेलं आहे परफेक्ट. ठीक आहे, तर याच्यामध्ये काही तुम्हाला समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा, मी परत एकदा सांगत आहे. ठीक आहे, हा प्रिन्सेस कटचा पार्ट आहे तो आपण बॅक पार्टवरती ठेवून बघूया आपलं मार्जिन आहे ते परफेक्ट आलेलं आहे की नाही. ठीक आहे, तर इथे बघा शिलाई मार्जिनला शिलाई मार्जिनची रेषा आपल्याला अशी मॅच करायची आहे आणि वरती जेवढं आकार आपला दिसत आहे बघू शकता तिथपर्यंत असा आकार देऊन घ्यायचा आहे. काहीच हरकत नाही, कुठेही काहीच प्रॉब्लेम येत नाही. कंटिन्यू आकार आहे तो व्यवस्थित कट करायचा आहे मार्किंगवरती. ठीक आहे, तर बॅक पार्टमध्ये एवढा चेंजेस मी केलेला आहे. तर इथे मुंड्याचा शेप मी तुम्हाला देऊन दाखवते, एकदम परफेक्ट आलेला आहे बघा आणि कुठेही काकेमध्ये घोळ चुन्या वगैरे येत नाहीत. या पद्धतीने कटिंग करायचं त्याच्यामुळे. तर फ्रंट पार्ट आता या पद्धतीने आपला मी ठेवून घेते आणि हा या पद्धतीने येणार आहे आपला फ्रंट पार्ट बघू शकता. तर इथे आपल्याला टक्स द्यायचा असतो फ्रंट पार्टला, तर तोही लगेचच आपण देऊन घेऊया, म्हणजे आपला सुंदर असा पफ आहे तो क्रिएट होतो. तर इथे 1 इंचाचं मार्जिन पुढे ठेवायचं आणि पाव पाव इंचाचा टक्स आहे तो देऊन घ्यायचा. इथून इथपर्यंत 1 इंचाचं मार्जिन सोडायचं. ठीक आहे, त्याच्यामुळे पफ आहे तो खूप सुंदर क्रिएट होतो या टक्समुळे.
आणि फिटिंग पण खूप सुंदर बसतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला राजाराणी कोचिंग पद्धतीने 36 साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पेपर कटिंग अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे, समजेल अशा भाषेत. ठीक आहे, तरी देखील तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. तर इथे बघा, काही मैत्रिणी म्हणतील की थोडंसं मार्जिन आहे ते कमी पडू शकतं मुंड्याचं फ्रंट पार्टमध्ये, तर तुम्ही तिथे 1 इंच वाढवू शकता मुंड्याच्या साईडने फ्रंट पार्टला, प्रिन्सेस कटोरीला. ठीक आहे, बाकी कोणतेच चेंजेस याच्यात करायचे नाहीत, जसं आहे तसा ॲज it is तुम्ही हा पेपर कटिंग आहे ते ठेवून ब्लाऊज आहे तो कट करू शकता. अगदी परफेक्ट फिटिंग येणार आहे, कुठेही एक्स्ट्रा शिलाई मार्जिन वाढवायचं नाही. तर इथे बघा, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे इथे बघा तुमचा मुंडा चेक करायचा, अर्धा इंच मार्जिन ठेवून बाहीला जेवढं जातं तेवढं. तर 8 इंच इथे आर्मोल आहे, तर पुढे 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन यायला हवं, तर 1 इंच कमी पडत आहे, तर 1 इंच कपड्यावरती तुम्ही एक्स्ट्रा घ्यायचा आहे मुंड्याच्या साईडला, प्रिन्सेस कटोरीला न विसरता. ठीक आहे, तर बघा मी परत एकदा दाखवत आहे, 8 इंच इथे आलं आणि 1.5 इंच पुढे शिलाई मार्जिन यायला हवं. तर जेवढं मार्किंग येत आहे तेवढं आपलं असं क्रॉसमध्ये जोडायचं आहे. एवढाच फक्त बदल करायचा आहे, बाकी कोणताच बदल करायचा नाही. जसं आहे तसं ॲज it is part ठेवून तुम्ही ब्लाऊज कट करायचा आहे, अगदी परफेक्टच बसतो फिटिंगला. तर आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. आणि लाईक केल्यानंतर हाईप करायला विसरू नका मैत्रिणींनो, तो नवीन ऑप्शन आहे, त्याच्यामुळे आम्हाला मोटिवेशन भेटतं. आणि अजून कोणतं कटिंग हवं आहे तेही मला कमेंटमध्ये सांगा. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे पेपर पॅटर्न ठेवून ब्लाऊज कसा कटिंग करायचा याचा पण व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहे. तसेच पूर्णपणे ब्लाऊज कसा स्टिच करायचा हे पेपर पॅटर्न ठेवून हे डिटेलमध्ये टिप्ससहित सांगणार आहे, त्याच्यामुळे स्टिचिंगचा पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सूचना सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. माझ्या चॅनलवरती तुम्हाला असेच सोप्या पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. माझे अजून बाहीचे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर एकदा नक्की बघा. तसेच या पद्धतीने राजाराणी कोचिंग पद्धतीची बाहीचं कटिंगसुद्धा मी त्याचा व्हिडिओ सेपरेट टाकलेला आहे, तोही बघा. बाय.